आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आपण नेहमीच चांगल्या माणसाबरोबर असलं पाहिजे आणि प्रत्यक्ष भेटून बोलायचं होतं त्याच्याशी मुलाशी त्यामुळे भेटलो बोललो आणि न्यायाच्या गोष्टी तर होत राहतीलच व्हायलाच पाहिजेत लवकर होतील अशी अपेक्षा ठेवूयाच आपण पण त्या पलीकडे आम्ही काही विचार करतोय की संतोष कसा म्हणजे त्याचं चावल पण कसं टिकवायचं आणि काय चिंतपन करायचे त्याच्या आत्ताच काय बोलत नाही पहिलं संतोष राहिला आमच्याबरोबर हे सगळे बरोबर हे प्रकरण तुम्ही ऐकलं किंवा बघितलं आज अपडेट पण पर झाली प्रत्यक्षात तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता म्हणजे ज्या पद्धतीने घटनाक्रम झाल्या आतापर्यंत आत्तापर्यंत इथंपर्यंत ते प्रकरण आले आहेत त्याच्यात खूप बोलले गेलं खूप म्हणजे चोवीस तास त्याच्यावरती बोलले गेलं जातं आपण फक्त या काय म्हणते की एक माणूस मरतो परत रोज रोज मरतो आपल्याकडे बाजूला बघितलं तर आपण एखादा माणूस मरतो पण हा असा आत्मा आहे की तो रोज रोज मारला जातोय ना तर तो, तो रोज रोज जिवंत कसा राहील याचा विचार करायला पाहिजे आणि मात करून पुढे जायला पाहिजे आणि जे काही झाले त्याला सोडण्यात काही अर्थ नाही ते तर अप होईलच आणि ते सुटलं जाणारच नाही त्याचं लवकरात लवकर त्याचा न्याय व्हावा त्यातून बाजूला होऊन पुढे जायला पाहिजे बस उद्या आधी दादा पण इथल्या दौऱ्यावर आहे आज तुम्ही भेट घेत या ह्या भेटीविषयी तुम्ही दादांना काही बोलणार किंवा काही चर्चा होऊ शकते तुमची कोणाला काही सांगावं असं आपण बोललेलं आहोत आपल्याला काय वाटतं ते महत्त्वाचं आहे मी दादांना काय सांगून त्यांनी काय करावं इतपत काही असं वाटत नाही मला एक माहिती म्हणून तरी अशी भेट हे कळेलच ना त्यांना मला फक्त यांची काळजी होती भेटायचं होतं बाकी काय काय होतं की गोष्टी परत परत जेवढ्या अंगावर येतात परत परत त्रासदायक असतात ना तो त्रास कमी हवा एवढीच इच्छा आहे